नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. धनंजय मुंडे बीडचे एक जिल्ह्यातील एक मोठे नेतृत्व, गेल्या काही महिन्यापासून ते राजकीय विजनवासात आहेत. त्याला कारण ठरलं बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा हत्याकांड. या हत्याकांडामध्ये धनंजय मुंडे यांचे जे निकटवर्ती आहेत वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आणि त्यामुळे त्याची संशयाची सुई धनंजय मुंडे यांच्यावरही गेली. धनंजय मुंडेही या प्रकरणात गोवले गेले आहेत का असा आरोप होऊ लागला आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. ते महायुतीच्या सरकारमध्ये कृषी मंत्री होते. मात्र या आरोपानंतर मोठी आंदोलने झाली आणि या आंदोलनामध्ये धनंजय मुंडे यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. गेल्या काही दिवसापासून ते पुन्हा एकदा राजकीय व्यासपीठावर आलेले आहेत आणि आपल्याला काहीतरी काम द्या अशी मागणी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे, त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडे केली. मात्र अद्यापही त्याची दखल घेतली नाही गेली नाही, कारण अजित पवारांना कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही आहे. धनंजय मुंडे यांना जर राजीनामा दिला तर बीड जिल्ह्यातील असो की महाराष्ट्रातील असो, मराठा समाज नाराज होईल आणि या समाजाचा रोष पत्करावा लागेल असा धोका अजित पवार पत्करणार नाहीत. त्यामुळे आता कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा आशा वाढलेल्या आहेत. त्यांना मंत्रिपद हवं आहे आणि त्यासाठी त्यांनी एक खेळी खेळली आणि ती खेळी म्हणजे त्यांनी थेट केंद्रात जाऊन अमित शहा यांची भेट घेतली, जे भाजपाचे सर्वात मोठे नेते आहेत मोदीनंतर. त्यांची भेट घेऊन त्यांनी अजित पवार यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे का? त्यांनी याला विकासाच्या मुद्द्यावर आपण अमित शहाची भेट घेतली असं जरी सांगितलं असलं तरी याला एक वेगळी किनार आहे आणि ती म्हणजे अजितदादा यांच्यावर एक तर दबाव टाकायचा मंत्रिपदासाठी, अथवा अजितदादा यांनी जर आपल्याला मंत्रिपद दिलं नाही तर आपण भाजपामध्ये जायचं आणि भाजपामधून मंत्रिपद मिळवायचं, अशा हालचाली आता धनंजय मुंडे यांच्या सुरू आहेत आणि त्यासाठी भाजपही त्यांना ग्रीन सिग्नल देत आहे, कारण भाजपालाही अजित पवार नको आणि एकनाथ शिंदेही नको आहे. त्यांना येत्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत आणि या निवडणुका लढण्यासाठी त्यांनी यापूर्वी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, मात्र ते अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना म्हणावं तसं कंट्रोलमध्ये ठेवू शकले नाही. त्यामुळे त्यांना आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हवे आहेत. त्यांना बहुमतासाठी 10 ते 15 आमदारच आवश्यक आहे भाजपला, जर महाराष्ट्रामध्ये त्यांना स्वबळावर सत्ता आणायची असेल तर. त्या दृष्टिकोनातून आतापासूनच भाजपाने तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये काँग्रेसमध्ये प्रज्ञा सातव ज्या आहेत, हिंगोलीच्या आमदार, त्यांनी त्या विधान परिषद आहेत, त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वीच त्यांचं स्टेटमेंट आहे की मी काँग्रेस कधीही सोडणार नाही, अजन्म सोडणार नाही. त्या राजनी सातव यांनी, प्रज्ञा सातव यांनी काँग्रेस सोडलं आणि त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आता या OBC जो भाजपाचा कणा आहे त्या OBC आमदारांना एकत्र करण्याचं काम भाजपाने चालू केलेलं आहे आणि हा भाजपाचा जो विरोधकांना सुपडा साफ करण्याचा जो अजेंडा आहे, विरोधकांचा प्रत्येक विरोधक महाराष्ट्रात नको की देशातही नको असा जो भाजपाचा अजेंडा आहे, त्या अजेंड्याकडे भाजपाने वाटचाल सुरू केलेली आहे का? यापूर्वीही त्यांनी पक्ष सोडून, पक्ष फोडून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला, मात्र पक्ष जरी फोडले तरी एकनाथ शिंदे, अजित पवार त्यांचं ऐकायला तयार नाही. हे गेल्या एक वर्षामध्ये आपण बघतोच, कुरबुरी सुरू आहेस, कुरघोडी सुरू आहेस. मात्र आता त्यांनी सावध पवित्रा घेत या पक्षातील आमदार फोडण्यास सुरू केलेली आहे आणि भाजपाचा हा मोठा अजेंडा येणाऱ्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर अतिशय वेगवान होऊ शकतो आणि जास्तीत जास्त आमदार खासदार भाजपाच्या गळाला कसे लागतील, माजी आमदार असो की विद्यमान आमदार असो, त्या दृष्टिकोनातून भाजपाने आतापासून तयारी सुरू केलेली आहे. आता यामधील जो सध्याचा विद्यमान चेहरा आहे धनंजय मुंडे, हेही भाजपाच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. कारण मुंडे यांनाही अजित पवार यांनी जर मंत्रिमंडळात घेतलं नाही तर त्यांना भाजपमध्ये जाऊन मंत्रिपद घेणं आहे आणि OBCचा चेहरा म्हणूनही ते महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर येऊ शकतात. कारण जर छगन भुजबळ आता वयाने ज्येष्ठ झालेले आहेत, त्यानंतर जर आपल्याला OBCचा चेहरा बनायचा असेल तर आपण भाजपामध्ये जावं आणि केंद्र पातळीवर मोठा सध्या देशातील नंबर 1 भाजप पक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच धनंजय मुंडे यांनी तयारी सुरू केलेली दिसते आणि भाजपही धनंजय मुंडे यांच्यासारख्या अनेक आमदारांना गळाला यापुढे लावू शकतं आणि धनंजय मुंडे हेही भाजपाच्या वाटेवर आहे, यामध्येही तीळमात्र शंका नाही. मात्र सध्या ते वेट अँड वॉचमध्ये आहे. त्याला कारण आहे की महायुतीमध्ये सध्या बेबनाव सुरू आहे. कोणीही कोणाचे आमदार किंवा नगरसेवक फोडू नये अशी एक त्यांनी सीमारेषा आखून घेतलेली आहे की आपण नगरसेवक एकमेकांचे फोडू नये. तरीही आता निवडणुकीच्या तोंडावर अनेक नगरसेवक हे येताना जाताना एकमेकाच्या पक्षात दिसतात. मात्र गेल्या काही दिवसापूर्वी महायुतीतील जे वरिष्ठ नेते आहेत त्यांची बैठक झालेली समजते आणि या बैठकीमध्ये त्यांनी एकमेकाचे नगरसेवक तुम्ही घेऊ नका असे आदेश काढलेले दिसते. त्यामुळे आता भाजपाचे नगरसेवक शिवसेनेत आणि शिवसेनेचे नगरसेवक भाजपात, राष्ट्रवादीत येणं जवळपास बंद झालेलं आहे. मात्र यापुढे भाजपाचा एकच अजेंडा असणार आहे आणि तो म्हणजे जास्तीत जास्त आमदार फोडून ते विधानसभेच्या दृष्टिकोनातून ज्यांची निवडून येण्याची पात्रता आहे आणि जे एखादा समाज च्याचा चेहरा तो आमदार आहे त्या आमदाराला ते संधी देऊ शकतात आणि ते भाजपामध्ये घेऊ शकतात. हा भाजपाचा मोठा अजेंडा येणाऱ्या काळात आपल्याला दिसू शकतो आणि त्याची सुरुवात प्रज्ञा सातव यांच्यापासून भाजपाने केलेली आहे. आता धनंजय मुंडे ही त्यांच्या गळाला लागू शकतात. असे अनेक आमदार भाजपाच्या अजेंड्यावर राहतील आणि त्या दृष्टिकोनातून आता भाजपने तयारी केलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकीमध्येही भाजपाने स्वबळाचा नारा दिलेला आहे. आपला पक्ष एक नंबरवर असणार या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. मात्र महायुतीमध्ये असल्यामुळे ते दोन्ही पक्षाला सध्या गोंजारत आहेत. केंद्रातही खासदारांची गरज आहे, त्यामुळे ते एकनाथ शिंदेंना गोंजारत आहेत. मात्र 2 डिसेंबर रोजीपर्यंत, 2 डिसेंबरपर्यंत आम्ही शिंदे यांना सांभाळू असं गेल्या काही दिवसापूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण म्हणाले होते. मात्र महायुती आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकत्र लढू, कारण त्यांना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आणि शरद पवार यांचा जो राहिला सायलाला जो मतदार आहे किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक, जिल्हा परिषदा, त्याही संपवण्याच्या दृष्टिकोनातून भाजपाचा अजेंडा आहे. त्यामुळे त्यांनी आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मुंबई ताब्यात घेण्यासाठी दोघांना सोबत ठेवलेलं आपल्याला दिसतंय. आणि त्यानंतर पुन्हा आता सध्या अजित पवार यांच्या मागे त्यांनी दोन त्यांचे आमदार सध्या मंत्रिपदाच्या बाहेर काढलेले आहेत. ते म्हणजे काशीनाथ कोकाटे यांची विकेट गेली, यापूर्वी धनंजय मुंडे यांची विकेट गेली आणि हे असे आणि इतरही जमीन व्यवहाराच्या प्रकरणामध्ये पार्थ पवार अडकलेले आहे. त्यामुळे अजित पवार ही अडचणीत आहे, तेही कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ शकत नाही. एकनाथ शिंदे हेही गेल्या काही दिवसापूर्वी ड्रगच्या प्रकरणामुळे त्यांच्या भावावर तसे आरोप झालेले आहेत, त्यामुळे तेही अडचणीत आलेले आहे. अशा अडचणी वाढल्यामुळे किंवा अडचणी आणल्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघंही सध्या गोत्यात दिसतात, ते कोणत्या प्रकारची डेअरिंग करू शकत नाही असंही चित्र आपल्याला दिसतंय. आता भाजपाने जी खेळी खेळलेली आहे त्यामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपल्याला अडकताना दिसतात आणि भाजपाचा जो अजेंडा आहे येणाऱ्या लोकसभा विधानसभापर्यंत की सुपडा साफ, विरोधकांचा सुपडा साफ, यामध्ये भाजप यशस्वी ठरणार यामध्ये तीळमात्र शंका नाही. सध्या भाजप हा पारदर्शक कारभाराचा म्हणून आणि हिंदुत्ववादी मुद्द्यावर लढणारा पक्ष म्हणून सध्या भारतामध्ये नंबर 1 आहे आणि त्यामुळेच काँग्रेसलाही त्यांच्यासोबत आव्हान करताना इतर घटक पक्ष प्रतिसाद देत नसल्यामुळे किंवा काँग्रेसलाही भाजपाला आव्हान देण्यात अपयश येत आहे हे गेल्या आपण 10 ते 15 वर्षापासून बघतोय. आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर घडलं, महाविकास आघाडीत सध्या फिसकटलेलीच आहे, कारण काँग्रेस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायला तयार नाही. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर महाविकास आघाडीमध्ये एकमत झालं नाही तर महाविकास आघाडीचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुपडा साफ होणार यामध्येही शंका नाही आणि भाजप हा नंबर 1चा पक्ष येऊ शकतो. आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप कोणत्याही परिस्थितीमध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना सुट्टी देऊन स्वबळावर लढू शकतो यामध्ये तीळमात्र शंका नाही. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की भाजपाचा जो अजेंडा आहे विरोधकांना सुपडा साफ करण्याचा तो यशस्वी होईल का, भाजप स्वबळावर लढेल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि आता जे धनंजय मुंडे आहेत तेही भाजपाच्या गळाला लागतील का आणि का धनंजय मुंडे भाजपमध्ये गेल्यातच जमा आहे असंही म्हणता येईल. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, थांबतो.